तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता वाजले आहेत सकाळचे 11 आणि आता दुपार होत आली आहे. आम्ही व्हाळावरती आलो आहे. हे बघ, माझ्यासोबत तसू आहे आणि आमचा राजू आहे, पाठीमागे येतोय. मित्रांनो, बरेच दिवस व्हिडिओ बनवला नव्हता आणि आज आमचा प्लॅन ठरला आहे व्हाळामध्ये चक्क यायचा. तर chicken koul fry ट्रेंडिंगला आहे आणि व्हाळामध्ये मित्रांनो ते chicken koul fry करायची मजाच वेगळी आहे. कारण आम्ही इकडे व्हाळामध्ये यायचं कारण म्हणजे की शांतता आहे ना खूप व्हाळावरती, त्यामुळे इकडे आलो. तर मित्रांनो, हे बघा, आता हिवाळा सुरू आहे आणि आता पाणीसुद्धा व्हाळामध्ये खूप आटलं आहे, कमी झालं आहे. आणि पावसाळ्यामध्ये आलात ना तर खूप तिकडे पाणी दिसतंय, म्हणजे पूर्ण भरलेला झोत अशी वाहते बघतो पाण्याची. आता हे बघा, झाडं वगैरे आता सुकत सुद्धा आले, बहुतेक सागुनाची पानं सुकले आहेत. तर मित्रांनो, तसू घरी होता, त्याला बोललो की आज जाऊया. हाताला थोडं फ्रॅक्चर करून घेतलं आहे, <laughs> उतापती कुठे करत होता. अजून आपल्याला स्पॉट नाही मिळाला आहे कुठे करायचं ते. आमचा राजू येऊ दे आधी, ठरवेल तो कुठे जायचं. कुठे जायचं तू?
तुम्ही बघा आता खाली जायचं.
तू खाल्लं का ते chicken koul fry? होय नाही ना?
ना.
हां, मग मित्रांनो, आमचा तसू पहिल्यांदाच खातोय chicken koul fry. काय मित्रांनो, आमचा फायनल राजू आलाय. राजू इकडे करूया काय ते बघ, हा पाण्याच्या भोवताली ते छोटी धोंड आहे ना, त्यावर करूया. तो बोलतोच ना, <laughs> म्हणजे चिकन पडला तर <laughs> पाण्यामध्ये तळून येत का.
अड्ड्या.
मित्रांनो, इकडे चांगली जागा आहे पण ऊन खूप आहे ना. आपल्याला चांगली शांततेतली जागा आणि त्यावर सावळी पण पाहिजे. वरती बघूया ना राजू. मित्रांनो, इथून जो पावसाळ्यामध्ये व्ह्यू भेटतो ना तो एक नंबर जबरदस्त. आता हा उन्हाळ्यामध्ये आहे आणि माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल, पावसाळ्यामध्ये खेकडे पकडायला आलो होतो तेव्हा बघितलं असाल, मस्त व्ह्यू आहे. इकडे आता पाणी बरंच आहे, बरोबर पाणी पण हवा रे, म्हणजे कसा KGF app पण टाकायचं ना, KGF झाला असता तसू.
हम्म.
हां हां, <laughs>
हा हा, तुम्ही.
मित्रांनो, इकडे आता आल्यावर ना AC मध्ये आल्यासारखं वाटतं. ATM मध्ये गेल्यावर कसं AC लागते तसं वाटतं, एवढं थंड वातावरण आहे इकडे. चारी बाजून झाडं आहेत आणि मस्त की पाणी आहे इकडे. काय करूया इकडे? हे बघा इकडे. तर मित्रांनो, आता आपल्याला जागा मिळाली मस्तपैकी. इकडे कौल राहायला पण मस्तपैकी जागा मिळाली. कातळावरती घेतलंय आणि मस्त थंड वातावरण आहे. इकडे बघा चारी बाजूला इकडे पाणी आहे, इकडे झाडं वगैरे मस्तपैकी आहेत. आणि थोडं पाणी जरा मोठं असतं ना, खूप अजून मजा आली असती. हे बघा, हे चिकन आहे, मी फणसगावातून आता घेऊन आलोय सकाळीच.
तेल खाली बघत ना,
हे बघा, ती कौल राहायला पण मस्त जागा मिळाली इकडे.
असं ना व्हायचं.
असं तर राहणार ना रे डायरेक्ट.
ना
बघ आता उकळ.
तसं काय जेवक बघतं की ना अजून झाला.
ना
<laughs>
लावा, मी मॅरिनेट.
धुवचा लागत ना. मगाशी ठेवलंस तसं ठेव राजू.
फोडूचा नको एवढा कर. चिकन दे मसाले पण दे. कापूचा हात ना रे.
हे पेपर वाचतो बघ.
पाठी घेत
तर यामधून मसाले टाकून आणले, 4 मसाले आहेत. गरम मसाला, थोडा तिखट मसाला घरचा आहे आणि हळद मिक्स. आता मिक्सिंग झालं आहे तिथं. गोकुळ दही,
ते रांडक्यान ते आकडे पण दिले आणि काही जाऊन.
मित्रांनो चिकन मसाला,
कापू कसं कोयती कोयती दी कापतो पटकन.
भाजका मसाला.
आलं लसूण पेस्ट.
मीठ. मीठ.
हा मित्रांनो मेन आहे बघा, चिमटा. इकडे कुठे काट्याने ढवळत बसणार, त्यामुळे घरूनच चिमटा आणलाय. तेलाची बॉटल उपडी केली इकडे आहे. नशीब नशीब.
आयो.
ठीक आहे. हे की लिंबू
चला लाकडं.
जा लाकडा आण तिकडून बघ, सुकी बघा चांगली.
या
मित्रांनो हे 1 किलो चिकन आहे. फ्राय मसाला भेटला नाही ना, नाहीतर अजून मस्त झालं. हळू काय तर करा, नाही तर हात घेशील मोडून. आण सगळे सुकी सुकी मिळते तेवढ्या. इकडे सुद्धा.
चल या करते आता.
हां ठीक आहे.
व्हिडिओ.
हां ठीक आहे.
मोठा आणू.
हां असू द्या. मित्रांनो आता आला लसूण पेस्ट टाकून घेतोय राजूचा. 5 वालं ते पॉकेट आणलं होतं आला लसूण पेस्ट. खोल पण राहिलं मस्त रे, घरूनच धुवून आणलं होतं. राजूला सांगितलं की धुवून घे, चांगलं घासून घेतलंय बघा.
कोंबडी मोठी मोठी आणतो.
चिकन मसाला सगळं टाकतो ना बाकी? सगळं टाक. भाजका मसाला थोडा टाक फक्त. लाल तिखट मिळाला नाही रे, नाव होता.
काय मसाला तर नाही मिळाला.
आणि मेन म्हणजे फ्राय मसाला.
लय भारी आहे.
अरे बस झाली, चल. लग्नाचं जेवण नाही करतो, ये चल.
मिक्स मसाले, हळद,
मित्रांनो मिक्सिंग मसाला केला आहे. हा लाल तिखट आहे थोडा घरगुती, आणि हळद आणि काय टाकलं, गरम मसाला.
गरम मसाला,
दही बाबा मेन आपला, दह्याक सगळीच.
बरं मोठा सगळा टाकू.
बघ बघ एवढं सगळं कशा हा, बस आधी थोडं, आधी बस.
इरड दिवस जायत फ्राय करू.
सिनेमॅटिक.
वाटा कमी होत आता, जास्त जातात.
मीठ टाकलं.
मीठ टाकून सांगा ना
तेल तेल थोडं टाक त्याच्यात टाकू.
थोडा बहुत बघ येतो. मोठं करू सांगवते येत नाही ते हेलिकॉप्टर. बस.
काही
काळीच फडफड करत फडफड. आग पेटवा.
आग पेटव चल.
त्या होऊन दे तरी नीट. असा घसारखा
मित्रांनो चवीनुसार मीठ टाक.
टाकू की
एवढाच मीठ हा सगळा वर
हां आधी बघा तरी, नाही सगळा टाक, खार घरी जायचं येत.
थोडासा ठेव फक्त. आता बहुतेक वतून टाक.
बस बस झाला, घरी जायची वेळ येत.
काय घरी जायचं, मीठ लागात किती,
<laughs>
आहे. लिंबू टोचला.
मीठ लय कमी आहे.
तूच बोलला ना, मी तुला सांगलं होते ना असं असं.
मांजरा पाय का
ह्या फक्त हे
जरा पाण्यात टाकून ठेव,
लाल लाल
टाकून ठेव. हां बस. मित्रांनो, हे आता मीठ टाकून मस्तपैकी त्याला लाल फ्लेवर आला बघा. आणि थोडा वेळ राहू दे रे, म्हणजे 5 मिनटं तरी राहून दे, चांगलं हे होईल. थोडा पाणी सुटू दे. लिंबू टाकून घे, काप हे काप.
लिंबू पण हवा
लिंबू टाक.
मस्त पैकी पुरे ठेवतो.
मित्रांनो, आमचा कुकिंग स्पेशल आहे राजू, भाकरी वगैरे भाजतो घरी. आताच्या पोरांचं खरं नाही, तुम्ही म्हणत असाल लहान पोरांना भाकरी भाजायला काही येत नाही. एक वेळ मला येत नाही, याला येत नाही, पण हा कुकिंग मास्टर आहे. भाकरी भाजतो, सगळं घरातलं कामं करतो.
आणि मुंबईला जाऊन पळतो.
<laughs>
धूर ये ना, मसालोच दिसता, चिकन मसालोच ना
तू कसं वाटतं का, म्हणजे चांगला होय चिकन?
मग
पहिल्यांदाच खातोस ना, कसं व्हायला पाहिजे?
हम्म.
खाला नसा
नाही कधी.
<laughs>
<laughs> ते बरं लिंबू खाऊन घे जा, लिंबू.
तू होतं ना खाली व्हाळात.
एका रांग काय
<laughs> माका बघवतस.
चला आता आपण मीच करू ना.
थांब, आग पेटवून घेतो मी. ह्याच्याकडे कॅमेरा देतोय, कॅमेरा पकड, माका आता शूट कर.
काळे बिळे काय लावून इलो आर्मी ह्या करता की आर्मी मध्ये
<laughs>
पुसला
काय ते लागला ना लाकडा.
मित्रांनो, या आमचं कॉमेडी पात्र, याला नेतो. आज किती दिवसांनी आला आहे, म्हणजे आम्ही सुद्धा पहिल्यांदाच व्हाळावरती बनवतोय आणि याला सुद्धा घेतलंय.
कॉमेडी पात्र इला ना. हो
अजून होते दोघे तिघे, पण ते आता घरी नव्हते. एक शाळेमध्ये गेलाय, यांनी सुट्टीच मारली शाळेमध्ये आज.
एक मामा जागरणाची.
त्याला कालपासून बोलून ठेवलो, काल स्पर्धा होते बापाड्यामध्ये, तर त्याला बोललो की उद्या जाऊ नको, आपण प्लॅन बनवला आहे व्हाळामध्ये चिकनचा. मला वाटलं, अरे माका वाटलं तर गेलोच असं वाटलं माका.
हो, सकाळी उठून लवकर
हां,
काय मेला उठले आणि घरी जाऊन झोपलं.
उठलो
आणि 10 वाजता झोपेतून उठून येता.
लवकर आधी उठलो का सकाळी?
उठलं.
मी नाही म्हणता गेल्यानंतर शाळेत आहे.
गावचा होता. पैसा दिलो.
चल कसं पेटव आग.
पेटव.
मस्त आनंदाला लाकडाची एक एक भारी घेऊन झालं संध्याकाळी.
गावात बिवात हा काय
आपण ते का
हान माची
मी दुसरा असा करतो बोलला
एका पण घालूया धर.
करकरीतच माशीच.
पुरे आधी आता पेटात, आता उदो खालचा लाकूडच पेटला.
कौल कौल नीट ठेवा, बाकी काय.
पेटलो आता काय करायचं असं राहत ना तसं महिन्यात
त्याला कुठले बघ
मित्रांनो आता फायनली आग मस्त की पेटली आहे.
2 वात 3 वात
लाकडं पण जळाली थोडी थोडी.
आता
तुम्ही तू रवशी ना
चोकसा नको कवाला. ताट घाल, ताटात फ्राय करतोय.
होय
बाबा मेला येऊक लागले काय
तापला चांगला.
तो होला ना पेट <laughs> आई सारखं.
लय तेल लागतं याच्यात, मुरता तेल.
65 करूया. ठीक आहे.
दिमी होते तिथे उशीर घालता.
अरे वा,
ह्या दे
<laughs> ते का सवय झाली
हे बघ चिमट.
चम्मच चम्मच तंगडी चम्मच.
गांधी.
वाटते जरा खूप फ्लेवर पण चांगला सुटला आहे. त्याला 10-15 मिनटं ठेवली होती आग पेटेपर्यंत.
मेला ह्याकडलं शिजणार आकडे आगत नाही पेटता.
हे ते आधी खाली ठेव, पडला तर. ए लाकडं लावून ना तिकडे. दुसरी आहे, दुसरी आहे. बघा मित्रांनो, एवढं ह्या कौलाची उंची सुद्धा नाही तेवढी, आणि एवढं मोठं हे बघा लाकूड लावत होता हा माणूस.
ह्याकडनं काय केलंस तू?
<laughs> विचित्र पराक्रम करणारा. आणि मला सांगा, हे बघा एखादं कसं लागेल याच्यात. <laughs> मित्रांनो आता बघा मस्त की फ्राय होतंय. आता आग मोठी झाली त्यामुळं.
वास मस्त आला याला.
अरे तरी फ्राय मसाला नाही अजून एक नंबर चव.
वास मस्त.
तिकडे हाणू का होतं फणस घासून जा डायरेक्ट. लक्षात दिला नाही रे बस. काळीच काळीच मस्त बात. इकडे थोडं आहे इकडे. झपक झपक वास मस्त आला रे. एक नंबरच वास.
क्या बात है.
फुटे पण
आता तू लेग पीस होतील बाबा.
इकडे थोडे काढून घेतले, शिजले.
आईच्या गावात सगळा उडावला की.
आता बघूया कितपत भाजले, चांगले फ्राय झालेत का. टाटा गोल्ड, देश का नंबर 1 गोल्ड. ऍड करूया काय पदाची.
हातासून टाकू का आता?
पुरे रांड.
<laughs> कसं आहे?
चांगला झाला.
मस्त आहे
शिजलो.
हा.
खरोखर, खोटं नको.
हा, खरोखर. <laughs>
<laughs> अरे काय म्हणायचं, हसतंय कारण.
हसता किती? कलेजा फ्राय.
आणि हा कलेजा खातोय राजू. शिजलाय ना चांगला, ठीक आहे.
मोठा.
मित्रांनो इकडे आता दुसरी वेळ आहे टाकायची, अजून एक वेळ होईल. तेल सोडून घे मस्त आला. तसं बोलतो चांगला झालाय आणि रगडा होते तिकडे <laughs> खा. तर मित्रांनो आता मी सुद्धा खाऊन बघतो, हे बोलतात चांगला झालाय.
आत करा, आत करा.
जबरदस्त झालाय, मस्त आहे ना. तर मित्रांनो यामध्ये फ्राय मसाला नाही तरी पण जबरदस्त झालाय.
भेंडीचा आड झालेला आहे. तर आग पेटतोय.
इकडे फक्त आपण चिकन फ्राय करणार आणि घरी जाऊन परत आपल्याला जेवण सुद्धा करायचं आहे, कारण आपण जेवण घेऊन नाही आलोय, फक्त स्पेशल कौलार चिकनसाठी आलोय, चिकन फ्राय करायला.
पडला बुंदको त्याचा. कौलाच्या चिकनसाठी.
तसं घे,
थांब, आग पेटवतो.
इकडे बघ, मस्त आहे.
करता पडतो आग लय आहे.
तर मित्रांनो आता आपली चिकनची पार्टी संपली आहे, मस्त मजा आली. आता जातोय घरी, सगळं साफ वगैरे करून घेतलंय, इकडे अडचण काही ठेवली नाही. चला चला.
एकदा पावसाळ्यामध्ये करूया.
तू होय.
पावसाळ्यात पावसाळ्यात जा करूया.
पावसाळ्यामध्ये तू आहे.
अरे फुटला कवन. KGF app फक्त बरं राजू, बघ हे बघ, ॲप टाकला की KGF पेनान टाक ना ॲप.
करुणा गुरव.
तर मित्रांनो, आता आपण घरी चाललो आहे. खूप मजा आली. फर्स्ट टाईम आपण ट्राय केलं होतं कौलारू चिकन फ्राय. मस्त झालं, एक नंबर, नादच नाही.
आज करशी काय?
आता 2:30 वाजलेत दुपारचे आणि जरा बाहेर सुद्धा जायचं आहे. खूप मजा आली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हीसुद्धा असे कधी जंगलामध्ये व्हाळामध्ये असं चिकन कौलारू फ्राय केलं आहे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वेट करत राहा. धन्यवाद.
मुंबईच्या.